अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायणाचा त्रेचाळीसवा सोहळा उत्साहात संपन्न. पिंपळगाव निपाणी प्रतिनिधी. श्रावण महिन्याच्या पवित्र पर्वावर पिंपळगाव निपाणी येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचा त्रेचाळीसवा सोहळा मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात पार पडला. संपूर्ण परिसर हरिनामाच्या गजराने दुमदुमून गेला. हनुमान मंदिर समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब वाकचौरे, उपाध्यक्ष गणपतराव तोरमल, सचिव विक्रम तोरमल, खजिनदार विलास चौधरी व सर्व सदस्य यांच्या आदर्श नियोजनामुळे हा सप्ताह भाविकांसाठी आध्यात्मिक पर्वणी ठरला. सोहळ्याचे खास आकर्षण ठरलेला उपक्रम म्हणजे रोज एका भाग्यवंत महिलेला रुक्मिणी पैठणी देऊन सन्मानित करण्याचा, तसेच वृक्षवल्ली आम्हा सोयरे या उपक्रमाअंतर्गत रोज एका भाग्यवंत भाविकाला केशर आंब्याचे रोप देण्यात आले. दररोज एका भाविकाला ज्ञानेश्वरी ग्रंथ प्रदान करण्यात आला, तर सप्ताह कीर्तन सेवादानाचा मान सुयश कलाक्रीडा मंडळाने निभावला. परिसरातील हिवरगाव, डोंगरगाव, गणोरे, विरगाव, वडगाव, लांडगे आदी गावातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुक्ताई वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थिनींनी केलेल्या सुंदर सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. सप्ताहातील हरिभक्त परायण रामचंद्र महाराज दरेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने भक्तिमय वातावरण रंगले. सप्ताहाची सांगता दहीहंडी सोहळ्याने करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद व काला दही भाताचा लाभ भाविकांनी घेतला. या संपूर्ण सप्ताहात मृदुंगाचार्य तेजस महाराज आभाळे, विविध भजनी मंडळे, अन्नदाते, महिला वर्ग, पत्रकार व देणगीदार यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लाभली. सर्व भाविक व सहकार्यकर्त्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. Akole nine न्यूजसाठी संपादक सुनील चासकर, पिंपळगाव निपाणी.